कुठ घरी आलो बर खरे काय नाही आमदार कस एक नंबर रे माणूस म्हणून तरी चांगला चांगलाय एक नंबर माणूस म्हणून तर एक नंबर आठ नाय नाही काय नाही सर्व सामान्य माणसाच्या हातात पाच मिनिट हात देऊन बोलतोय एक नंबर आहे त्याच काय टेन्शन नाही त्याला एक जण आला म्हणला माझं मत फेल गेल नाही म्हणला मताचा विषय कटकर मी एक मराठा तू एक मराठा ह्याच्या विषय बोल मतदान खड्यात घे आपण सगळी मराठ्यांसाठी चालले विषय खडवा त्यामुळे भारी वाटलं राजकारण सगळं साईडला ठेवून चालला ते आपल्या साईड बोला चला कस काय एक नंबर म्हणून हातात बोलला एक नंबर आर जनरल मध्ये जाऊन बसन म्हणला सी शीला सी सीन होता त्यांना मी जनरल मध्ये बसन म्हणला सगळं माझं मराठा बांधव आतमध्ये येशीत बसव पूर्ण पैसे मला सांग मी देतो म्हणला ती जर खाली बसली मी जर क्लास वन मध्ये बसलो तर ती माझा अपमान आहे म्हणलं मी जाऊन बसून मला ह्याच्यात नाही नै, नाही साहेब मला काय अडचण नाही पैशाचा काही विषय नाही जिथे जागा सेट करून आलो एक नंबर तुला तर राजकारणाचा जुळत नाही तू कस काय भारी म्हणतो राजकारण अरे राजकारणाचा म्हणून ती माणूसच नव्हता त्या दिवशी रे आला राजकारणात म्हणून आला नाही ना ती त्या दिवशी म्हणून भारी वाटला आपल्याला ती ती जर का मला दिलेली मतन फितन कुठं काय तर त्याला जीरो किंमत होती आपल्या नजरेत काय अरे काय मताचं नावच करून देत नव्हता मला मतदान तो दिलं का नाही मला माहित नाही मला माहित आहे माझ्याकडे मी गाडी इडी वाकडी काय म्हणलं माहिती आहे का ती माझ्याकडे सुद्धा गाडी घरी गाडी इडी वाकडी आहे कोण पाव मी गाडी घेऊन जातोय तर मी मध्येच म्हणून अंदाज माझ्या गाडीला पंख लागणार आहे का म्हणून मी सीएसटी वरनं डायरेक्ट मला तिथं जायचं मला म्हणून जातो आपण सगळे ज्याच्यासाठी लढतो मी त्याच्यासाठी येणार तुमच्या सगळं येणार आणि तिथं आपण होऊन मस्त मला मन जाता जे गाठ घेऊ काय अडचण मग ती सीएसटी ला उतरून तिथं नवी आल तिथे तिथं आलं किती भारी वाटलं आपल्याला आमदार तिथं पोहचव ना त्यानं रेल्वेने प्रवास करू दे पण आला मराठ्यांसाठी आला म्हणून भारी वाटलं एक नंबर माणूस आहे